नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना घोटाळ्यातून वाचवण्याचं काम फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत. मात्र हे दोघेही अजित पवारांना जास्त काळ वाचवू शकणार नाही. सिंचन घोटाळा, शिखर बँक घोटाळा या प्रकरणात अजित पवार यांच्याविरोधात सबळ पुरावे आमच्याकडे आहेत, त्यामुळे आम्ही लवकरच कोर्टात जाणार असून अजित पवार आता जास्त काळ तुम्हाला बाहेर दिसणार नाही. अजित पवार लवकरच तुरुंगात जाणार आहे, असा मोठा आणि खळबळजनक दावा शालिनीताई पाटील यांनी केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून अजित पवारांसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांना शिखर बँक घोटाळ्यातून उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी वाचवलं, तर जलसिंचन घोटाळ्यातून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे त्यांना वाचवत आहे. एवढंच नाही तर पंतप्रधान मोदी यांनी त्यांना भाजपसोबत घेऊन संरक्षण दिल्याचा आरोप देखील शालिनी पाटील यांनी केला आहे. त्याचबरोबर अजित पवार हे नाव पुढच्या काही दिवसात महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावरून गायब होईल, असा दावा देखील शालिनीताई पाटील यांनी केला आहे. दरम्यान पाटील यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना एक पत्र लिहिलं असून पूर्वीच्या जनसंघाने शिखर बँकेत 25,000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या अजित पवार यांना सोबत घेऊन संरक्षण दिल्याचा आरोप करण्यात आला आहे. शालिनीताई पाटील म्हणाल्या, भारतीय जनता पक्षाचं मूळ नाव जनसंघ आहे, मग त्यांना भारतीय जनता पक्ष म्हणजेच भारतीय हे नाव वापरण्याचा अधिकार कोणी दिला? महाराष्ट्रातील काही नेते माझं ऐकतात, त्यांना मी पत्र लिहून भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार यांच्याबाबत लढण्यासाठी विनंती केली आहे. पुढे पाटील म्हणाल्या, अजित पवार हे नाव पुढच्या काही दिवसात महाराष्ट्राच्या नकाशावरून गायब होईल. शरद पवारांच्या वयावरून बोलण्याचा त्यांना अधिकार नाही. अजित पवारांना हे प्रश्न विचारण्याचा अधिकार नाही, कारण अजित पवारांनी प्रचंड मोठा भ्रष्टाचार केला आहे, जनतेचे पैसे लुटले आहे, याचे सबळ पुरावे आमच्याकडे आहे आणि अजित पवारांच्या विरोधात निश्चितपणे आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार आहे, असं देखील शालिनीताई पाटील यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर अजित पवार यांनी माझ्याकडे पैसा कुठून येतो याची चौकशी लावली. अँटी करप्शनचे अधिकारी यांची चौकशी करत होते, परंतु त्यांना मला सांगायचंय, मला महिन्याला 4 पेन्शन मिळतात, यातूनच मी कोर्टातील लढाई लढण्यासाठी खर्च करत असते. मागील 15 वर्षात तब्बल 2 कोटी रुपयांचा खर्च मी केलाय. मी माझा कारखाना सभासदांच्या हातात दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं देखील यावेळी शालिनीताई पाटील यांनी म्हटलं आहे.